नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे आईच्या मृत्यूनंतर बिनलग्नाची मावशी तिच्याच घरी राहायला लागली. रोज रात्री मावशी तिच्या पप्पाच्या खोलीत जायची आणि मग स्नेहलच्या दुःखाला पारावर राहिला नव्हता, कारण तिची आई रेखा आज तिला सोडून कायमची निघून गेली होती. आईचा हात धरून ती म्हणत होती, आई ग उठ ना, अशी कशी तू मला सोडून गेलीस? तू तर म्हणायची ना मला तुझ्या लग्नात खूप नाचायचंय, तुला मोठं ऑफिसर बनलेलं पाहायचंय, तुझ्या मुलांबरोबर खेळायचं आहे. मग असं कसं वचन मोडलंस तू आणि का मला सोडून गेलीस एवढ्या लवकर? परंतु स्नेहलची आई रेखा हे जग कायमचं सोडून गेली होती. ती आता काही उठणार नव्हती. स्नेहलचे बाबा रत्नाकरवर स्नेहलला सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी होती, परंतु बायकोच्या अकाली निधनामुळे ते सुद्धा पूर्णपणे कोलमडून गेले होते. त्यांचा 18 वर्षाचा सुखी संसार आज उघड्यावर पडला होता. स्नेहलची मावशी प्रतीक्षा स्नेहलला सावरते आणि समजावून सांगते, बाळा जे झालं ते झालं, आपण नाही बदलू शकणार. तुझी आई जरी या जगात राहिली नसली तरी नेहमी तिचा आशीर्वाद तुझ्याबरोबर राहील, तू नको काळजी करू. स्नेहल प्रतीक्षाला मिठी मारून रडू लागते. स्नेहलला सावरण्याची संपूर्ण जबाबदारी प्रतीक्षावरच येऊन पडते. स्नेहल 15 वर्षांची होती. या आडनीड वयात तिला आईची सर्वात जास्त गरज होती आणि आता तीच तिच्या आयुष्यात नव्हती. या घटनेला 8 वर्ष पूर्ण होतात. सगळं पूर्वपदावर आलेलं असतं. आईची जागा कधी कोणी भरून काढू शकत नाही. परंतु प्रतीक्षा आता काही दिवस येथेच राहत असल्यामुळे स्नेहलला बरं वाटत होतं. प्रतीक्षा फक्त 30 वर्षांची होती. अजूनही तिने लग्न केलेलं नव्हतं. ती एक डॉक्टर होती आणि ती प्रॅक्टिस करत होती. प्रतीक्षा आणि रत्नाकर या दोघांचं चांगलंच जमायचं. हळूहळू प्रतीक्षा घरात रमली आणि आता तर घरामध्ये रेखाचा जास्त विषयही निघत नव्हता. रेखाची आठवण फक्त स्नेहलच काढायची. रत्नाकर तिला पूर्णपणे विसरून गेला होता की काय असं वाटत होतं आणि दिवसभर तो प्रतीक्षाबरोबरच बोलत बसायचा. या दोघांची चेष्टा मस्करी, गप्पा हे सगळं स्नेहल पाहत होती आणि तिलाही विचित्र वाटत होतं. प्रतीक्षा स्नेहलच्या बेडरूममध्ये झोपायची. एक रात्री अचानक स्नेहलचा डोळा उघडला तर तिला दिसतं की प्रतीक्षा ही खोलीबाहेर जाते. स्नेहलला वाटतं की पाणी वगैरे प्यायला जात असेल आणि ती झोपी जाते. परंतु पुढील आठवड्यामध्ये दोनदा तीनदा तिला रात्रीची जाग येते तेव्हा प्रतीक्षा तिच्या शेजारी झोपलेली नसते. त्यामुळे तिला संशय येतो की रोज रात्री ही बाहेर कुठे जाते आणि एक रात्री स्नेहल तिच्या मागे मागे जाते तेव्हा तिला दिसतं प्रतीक्षा ही चक्क तिच्या बाबांच्या रूममध्ये जात असते.
स्नेहल तिची वाट पाहते आणि चक्क 2 तासानंतर प्रतीक्षा रूममध्ये परत येते. ती तिच्या जागी गुपचूप झोपून जाते. स्नेहलला समजतच नाही की प्रतीक्षा आणि बाबांचं हे काय चाललंय. पुढील 2-3 दिवस या दोघांकडे लक्ष ठेवते तर रोज रात्री हेच सुरू असतं. या दोघांमध्ये जवळीक निर्माण झालेली असते आणि यांचा स्नेहलला मोठा धक्काच बसतो. स्नेहल ठरवते, मी हे नाही होऊ देणार. आईला जाऊन अजून 15 दिवसही नाही झालेत आणि माझे बाबा आणि मावशी असं करतायत याचा तिला खूप राग येतो आणि ती ठरवते की आज रात्री या दोघांना रंगेहात पकडायचं आणि जाब विचारायचा, हे सगळं थांबवायचं. नेहमीप्रमाणे प्रतीक्षा मध्यरात्री झोपेतून उठते आणि रत्नाकरच्या खोलीमध्ये जाते. स्नेहल तिच्या मागे मागे जाऊन जोरात दरवाजा वाजवते. रत्नाकर दरवाजा उघडतो आणि स्नेहलला पाहून विचारतो, काय झालं बेटा, एवढ्या रात्री आलीस तू येथे? स्नेहल चिडून म्हणते, बाबा हा प्रश्न तुम्ही मला नाही तर मी तुम्हाला विचारला पाहिजे, मावशीला विचारला पाहिजे. असं म्हणून ती आतमध्ये जाते. प्रतीक्षा तेथेच उभी असते. स्नेहल तिला चिडून विचारते, तू काय करतेस माझ्या बाबांच्या खोलीत इतक्या मध्यरात्री? प्रतीक्षा म्हणते, स्नेहल माझं ऐकून घे, आम्ही काही चुकीचं करत नाहीये, तुझा गैरसमज होतोय. तर स्नेहल चिडून म्हणते, सगळं कळतंय मला, मी मोठी झाली आता. रोज मध्यरात्री तू बाबांच्या खोलीत येते आणि हे आज नाही, मागील कित्येक दिवसांपासून सुरू आहे. लाज नाही का वाटत तुम्हा दोघांना? माझ्या आईला जाऊन अजून 15 दिवसही नाही झालेत आणि तुम्ही हे सगळं करतायत का? हे ऐकून प्रतीक्षा आणि रत्नाकरला जबरदस्त धक्काच बसतो. प्रतीक्षा म्हणते, स्नेहल तू तुझ्या बाबांबद्दल आणि मावशीबद्दल बोलतेस, हा विचार करून बोल, शब्द थोडे जपून वापर. स्नेहलला खूप राग येतो आणि ती म्हणते, तुम्हाला करायला नाही लाज वाटत, मग मला बोलायला कसली लाज वाटणार? रत्नाकर खूप दुःखी होतो आणि बेडवर जाऊन बसतो. त्याची स्नेहलच्या नजरेला नजर देण्याची हिंमत होत नाही. प्रतीक्षा म्हणते, स्नेहल तू असं बोलून तुझ्या बाबांचं किती मन दुखावलंय ते पहा, त्यांचा विचार तरी कर, ते किती दुःखात आहेत तुझी आई गेल्यानंतर. स्नेहल म्हणते, ते दिसतंय ना, रोज रात्री तुम्ही या खोलीत दुःख साजरं करायला येतात वाटतं. प्रतीक्षाला समजतं की स्नेहल खूप चिडलेली आहे आणि आता तिला सांगून काही फायदा नाही. त्यामुळे ती लगेचच कपाट उघडते आणि या कपाटातून काही रिपोर्ट्स काढून स्नेहलला देते. स्नेहल विचारते, हे काय आहे? प्रतीक्षा तिला म्हणते, तू तर खूप समजदार झालीस ना, सगळं तुला कळतं. मग रिपोर्ट वाच, तुला सगळं काही कळेल. स्नेहल रिपोर्ट पाहते तर तिला एवढंच कळतं की हे तिच्या बाबांचे रिपोर्ट्स आहेत. स्नेहल म्हणते, मावशी मला काहीच कळत नाहीये, स्पष्ट सांग. स्नेहल म्हणते, 7 दिवसांपूर्वी ही गोष्ट माझ्या लक्षात आली. जेव्हा मी एक दिवस पाणी प्यायला रात्री उठले तेव्हा तुझ्या बाबांच्या रूमची लाईट चालू होती. मी जवळ जाऊन ऐकलं तर तुझे बाबा कोणाशी तरी बोलत होते. मी नीट लक्ष देऊन ऐकलं तर ते चक्क तुझ्या आईशी बोलत होते. हे ऐकून स्नेहलला मोठा धक्काच बसतो. प्रतीक्षा म्हणते, मी दुसऱ्या दिवशी तुझ्या बाबांना विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की त्यांना तुझ्या आईचा भास होतोय, तुझी आई आलीये, ते तिच्याशी बोलतायत असं त्यांना वाटतंय. मला कळत होतं की भाऊजी खूप दुःखी असल्यामुळे त्यांना असे भास होत आहेत, परंतु हे जास्त वाढू नयेत म्हणून मी तुझ्या बाबांचे सर्व रिपोर्ट्स काढून घेतले. यावरून माझ्या सिनियर डॉक्टरांनी मला सांगितलं की ज्यावेळेस त्यांना तुझी आई परत आली असे भास होत आहेत त्याच वेळेस त्यांच्याबरोबर दुसरी कोणीतरी असायला हवं, त्यांच्याशी बोलायला हवं, म्हणजे हळूहळू त्यांचा हा प्रॉब्लेम दूर होईल. मी एक मानसोपचार तज्ज्ञ आहे आणि आता त्यांना माझी गरज होती, म्हणूनच रोज रात्री मी यावेळेस येथे येते. तुझ्या बाबांना भास होऊ नये, त्यांची मानसिक परिस्थिती ढासळू नये, त्यांच्याशी गप्पा मारते. आम्ही चुकीचं काही करत नाही. स्नेहल, मी फक्त एक डॉक्टर म्हणून त्यांच्यावर उपचार करते. स्नेहलच्या पायाखालची जमीनच सरकते. स्नेहल रत्नाकर जवळ येते आणि म्हणते, बाबा मला माफ करा. रत्नाकरच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि तो म्हणतो, मला माफ कर बेटा, तुला माझ्यावर असा संशय आला, ही माझी खूप मोठी हार आहे. कदाचित मीच चुकलो, मला तुला हे आधीच सांगायला हवं होतं. तुझी मावशी जे काही सांगते ते 100% खरं आहे. तुझी आई गेल्याच्या 2 दिवसानंतरच मला हे भास व्हायला लागलेत. तुझी आई माझ्याजवळ येऊन बसायची, माझ्याशी गप्पा मारायची. आता स्वतःला सांभाळ, आपल्या मुलींना सांभाळा असं सांगायची आणि त्यानंतर माझे भास वाढतच गेले. ती खरंच येथे आहे, ती जिवंत आहे असं मला वाटायला लागलं. मी तिच्याशी बोलायचो, मनमोकळ्या गप्पा मारायचो. पण एक दिवस तुझ्या मावशीने हे ऐकलं आणि त्यानंतर ती मला डॉक्टरांकडे घेऊन गेली. माझे सगळे रिपोर्ट्स काढले आणि मला मानसिक आजार झालाय हे तिला कळालं. तुझी मावशी माझा उपचार करते, माझं काउन्सिलिंग करते. ती माझ्याबरोबर काहीही चुकीचं नाही किंवा आम्ही काही चुकीचं करत नाही. आमच्यावर संशय घेऊ नको.
त्यामुळे मला खूप जास्त यातना होतात. स्नेहलच्याही डोळ्यात पाणी येतं आणि ती बाबांच्या मांडीवर डोकं ठेवून रडू लागते आणि म्हणते, बाबा मला माफ करा, मी खूप चुकीचं केलं, मी तुमच्यावर अविश्वास दाखवला. माझे बाबा कधीच काही चुकीचं करू शकत नाही. स्नेहल डोळे पुसते आणि प्रतीक्षाला जाऊन घट्ट मिठी मारते. ती म्हणते, सॉरी मावशी, मी खूप चुकले, तुला काही काही बोलले, तुझा अपमान केला. प्रतीक्षा म्हणते, जाऊ दे स्नेहल, तू एक समजूतदार मुलगी आहेस. तुला सत्य सांगितलं ते पटलं, तू आमच्यावर विश्वास ठेवला, याचाच मला आनंद आहे. आता सुद्धा तुझ्या बाबांना यातून बाहेर काढण्यासाठी माझी मदत कर. स्नेहल हो म्हणते. त्या दिवसानंतर स्नेहल आणि प्रतीक्षा या दोघी मिळून रत्नाकर बरोबर गप्पा मारतात आणि त्याला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढतात. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.